कधीकधी आयुष्य इतकं तुटतं की आपल्याला आपणच ओळखू येत नाही आणि तेव्हाच कुठून तरी एक दैवी हात आपल्याला स्पर्श करतो. आजची ही गोष्ट आहे त्या स्त्रीची, जिच्या आयुष्यात स्वामी समर्थ आले आणि तिचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. रात्री 3 वाजता खोलीत पिवळा दिवा मिणमिणत होता. अनुष्का बिछाण्यावर बसलेली, डोळ्यातून पाणी. नोकरी गेली, आई आजारी, घरात तणाव, शेवटचे 700 रुपये हातात. ती देवघरापुढे बसून शांतपणे म्हणाली, स्वामी, काहीतरी चमत्कार करा. आता मला हे संकट सहन नाही होत आहे. त्या क्षणी खोलीत विचित्र शांतता आली, जणू कोणीतरी ऐकत होतं. सकाळ झाली. अनुष्का किचनमध्ये पाणी भरत होती. तेवढ्यात तिच्या मांडीत काहीतरी पडल्यासारखं वाटलं. तिने खाली पाहिलं, एक ताजं पिवळं फूल. घरात कुठेही पिवळी फुलं नव्हती. बाहेर पाऊस पडत होता, खिडक्या बंद होती. ती थिजली. स्वामी, तुम्ही आहात का? ते फूल हातात घेतल्याक्षणी तिचा मनाचा भार कमी झाला. जणू कोणीतरी म्हणालं, मी आहे तुझ्या पाठीशी. दुपारी 12 वाजता तिचा फोन वाजला. तिचा अर्ज रिजेक्ट केलेल्या कंपनीकडून. मॅडम, अचानक एक नवीन पोस्ट उघडली आहे. आपण इंटरव्ह्यूला येऊ शकता का? अनुष्काला विश्वासच बसत नव्हता. ती नर्वस होती, पण ती गेली. इंटरव्ह्यू 15 मिनिटाचा होता. लोक शांत, वातावरण हलकं. आणि बाहेर पडल्यावर HR म्हणाला, अभिनंदन, तुम्हाला या नोकरीसाठी सिलेक्ट केलेलं आहे. अनुष्काचे पाय थरथरले. ती शांतपणे म्हणाली, स्वामी, हे आपणच केले आहात ना? त्या रात्री घरात 11 वाजता अनुष्काची आई अचानक कोसळली. श्वास धाप, चेहरा निळसर. अनुष्का घाबरून हॉस्पिटलमध्ये धावत गेली. डॉक्टर म्हणाले, पेशंट क्रिटिकल आहे, ब्लड प्रेशर डेंजरसली लो झाला आहे. अनुष्का देवघरासमोर बसली. फक्त एकच वाक्य, स्वामी, काही चमत्कार करा, माझ्या आईला वाचवा. मला माझ्या आईशिवाय या जगात कोणच नाही आहे. तेवढ्यात देवघरातल्या धूपकांडीतून हलका सोनेरी धूर उठला आणि तिच्या फोनवर मेसेज आला, पेशंट आता स्टेबल आहे, त्यांच्या जीवावरचा रिस्क टळला आहे. अनुष्का रडत रडत म्हणाली, स्वामी, तुम्ही माझ्या आईला हा दुसरा प्राणदान दिला आहे. पुढच्या दिवशी अनुष्काला तिच्या जुन्या कंपनीकडून ईमेल आला, आपल्याला 2 महिन्याचे पेंडिंग ड्यूज मिळाले आहेत. ती रक्कम होती 30,000ची. नेमकी तीच ज्याने तिचं घर, आईचा खर्च आणि EMI भरू शकली असती. ती ईमेल बघून थिजली. ती देवघरात पिवळं फूल ठेवत म्हणाली, तुम्ही ऐकता, तुम्ही कधीच दुर्लक्ष करत नाही, तुम्ही कधीच आपल्या लेकरांना एकटं सोडत नाही. त्या रात्री तिला स्पष्ट आणि जिवंत स्वप्न पडलं. ती प्रचंड वादळात हरवलेली. चाहूबाजूंनी वारा, अंधार, पावसाचे जोरदार थेंब आणि अचानक समोर प्रकाश आला. त्या प्रकाशात आपले स्वामी महाराज उभे होते.
डोळे लाल, तेजस्वी, हातात जपमाळ, आवाज गंभीर पण प्रेमाने भरलेला. स्वामी म्हणाले, "बाळा, तू आता संकटातून बाहेर आली आहेस. भीती ठेवू नकोस. मी तुझ्या प्रत्येक पावलावर असेन." अनुष्का रडत खाली बसली. "स्वामी, तुम्ही माझ्यासाठी आलात." स्वामी जवळ आले आणि म्हणाले, "तुझा विश्वास मला बोलवतो. बाकी सर्व मी सांभाळतो." ती स्वप्नातून उठली. हृदय हलकं पण मन स्थिर होतं तिचं. पुढील ३० दिवसात अनुष्काच्या आयुष्यात भरपूर चमत्कार झाले. अनुष्काची नवी नोकरी स्थिर झाली. घरातील वातावरण शांत झालं. आईचं आरोग्य पूर्ण सुधारलं. तिने पाहिलं पगारात स्वामींची पादुका विकत घेतली आणि सर्वात मोठं, तिच्या चेहऱ्यावर पुन्हा प्रकाश आला. अनुष्का रोज पादुकांजवळ एक पिवळं फूल ठेवू लागली आणि कधीकधी त्या पिवळ्या फुलांमधून हलका सुगंध यायचा. जणू स्वामी सांगत होते, "भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे." ज्यांचं सगळं संपलं असतं त्याला उभं करायला स्वामींना एक क्षणही लागत नाही. कारण चमत्कार तेव्हा होत नाहीत जेव्हा आपण विनंती करतो. चमत्कार तेव्हा होतो जेव्हा आपण स्वतःला स्वामींच्या हवाली करतो. जर ही कथा तुमच्या मनात स्वामींची शक्ती जागून गेली असेल तर लाईक करा, स्वामींचं नाव जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि आपल्या आयुष्यातही स्वामींची कृपा हवी असेल तर सबस्क्राईब करा. स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर आणि तुमच्या घरावर सदैव राहो. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.